नवकृष्णा व्हॅली स्कूल मराठी माध्यमाचा माजी विद्यार्थी डॉक्टर यश ज्ञानोबा महाजन याने MBBS या वैद्यकीय परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाला. त्याने मिळवलेल्या उज्ज्वल यशाबद्दल मराठी माध्यमाचे मुख्याध्यापक श्री अधिकराव पवार सरांच्या हस्ते रोपटं देऊन त्याचा सत्कार करण्यात आला. यश हा अतिशय नम्र, आज्ञाधारक व प्रामाणिक विद्यार्थी आहे. त्याने अत्यंत कठीण आणि महत्त्वपूर्ण शैक्षणिक टप्पा यशस्वीरित्या पूर्ण केला. मराठी माध्यमाचे मुख्याध्यापक श्री अधिकराव पवार तसंच यशचे वडील श्री ज्ञानोबा महाजन व आई सौ संगीता महाजन उपस्थित होत्या. यशने मिळवलेल्या यशाबद्दल त्यांच्या वडिलांनी आपलं मनोगत व्यक्त करताना प्रशालेचे कौतुक केलं. यशला लहानपणापासूनच त्याच्या व्यक्तिमत्व विकासामध्ये शाळेचं अतिशय मोलाचं सहकार्य लाभलं. संस्कार हे फक्त घरातूनच होतात असं नाही, तर शाळासुद्धा विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी महत्त्वपूर्ण कामगिरी बजावते. आमच्या यशचं शिक्षण लहान गटापासून इयत्ता 10वीपर्यंत नवकृष्णा व्हॅली स्कूल मराठी माध्यमामध्येच झालं. शाळेने केलेल्या संस्कारामुळेच त्याने हे आज यश संपादन केलं. शाळेचे सर्वच शिक्षक विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी प्रयत्न करत असतात. याप्रती त्यांनी शाळेबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. मुख्याध्यापक श्री अधिकराव पवार सरांनी यश प्रमाणेच अनेक विद्यार्थी आजपर्यंत शाळेने घडवले आहेत. या शाळेचे अनेक विद्यार्थी विविध क्षेत्रांमध्ये उच्च पदावर कार्यरत आहेत, याचा सार्थ अभिमान व्यक्त केला. या प्रसंगी शाळेतील मुख्याध्यापक श्री अधिकराव पवार सर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांच्या वतीने यशचं हार्दिक अभिनंदन करण्यात आलं. त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. पत्रकार राजेंद्र शिंदे, झी न्यूज मराठी.